50 वर्षापासून सीना भोगवती जोड कालवा जो राणे साहेबांपासूनचा आहे, नारायण राणे साहेबांचा पाठपुरावा करताय आपण. मी आपल्याला शब्द दिला की या ठिकाणी तात्काळ आणि राजू खरे आमदार आपले कपूरजींना भेटले, आता कापूर लवकर बरोबर पेटवायला लागेल, म्हणजे उद्घाटन करायला ते मार्गी लावू. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण येत्या 7 तारखेला काय रे बाबा आणि काय नाही, इथं कोण दादागिरी करतो काय? कोण नाही ना. अरे बाबा, एक लक्षात घ्या, जनतेसमोर कोण आहे का? जनता जनार्दन सर्व आहे. इथं मालक कुणी नाहीये, मालक ही जनता आहे, आम्ही सेवक आहे. मालक बनण्याचा प्रयत्न जे जे लोक करतात त्यांना भुई सपाटी जनता करून टाकते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हा या महाराष्ट्रातल्या भूमीचा इतिहास आहे. म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि त्यामुळे पोलीस बांधव इकडे आहेत आपले, कायदा सुव्यवस्था नीट ठेवा. निवडणुका तर येतील जातील, परंतु आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. जनतेचा पोलिसांवर असलेला विश्वास वाढला पाहिजे, ही जबाबदारी आपल्या पोलीस डिपार्टमेंटची आहे. आणि म्हणून सत्ता काय येते जाते, माणसं बदलत जातात, पण अधिकारी तिकडेच असतात. त्यामुळे अधिकाऱ्याला चिंता करायची काय तुम्हाला गरज नाही. आणि म्हणून 7 तारखेला मात्र धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण, घड्याळावर असेल घड्याळ, आणि काय तुतारीवाला आहे, राजीव तुतारीवाला आहे, त्यांनी बरोबर तुतारी वाजवलेली आहे. पण ते आता धनुष्यबाण आहे. अरे धनुष्यबाण शिवसैनिकच आहे ना, ठीक आहे. उमेश पाटील आपले कुरुल जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत. पंचायत समितीचे उमेदवार धनाजी माळी आणि केशव पाटील सर्व घड्याळावर उभे आहेत. त्यांना देखील आपल्याला मतदान करायचं आहे आणि त्यांना देखील आपल्याला विजयी करायचं आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, ज्यासाठी तुम्ही ज्यांच्या प्रचाराला इथं आलेला यांना तुम्ही मतदान करा. बाकी विकासासाठी निधी देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल, हा शब्द मी आपल्याला देतो. हा शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. मी जास्ती उगाच अधिकच काय बोलत नाही. तुम्हाला माहित आहे ना, 2022ला या महाराष्ट्रामध्ये पाहिलं ना आपण, क्रांती घडवली ना आपण, सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणलं की नाही? एकनाथ शिंदेच्या मागं 50 आमदार उभे राहिले विश्वासामुळे. एक शब्द कमिटमेंट पाळणारा कार्यकर्ता नेता म्हणून एकनाथ शिंदेची ओळख आहे. त्यामुळे मी तुम्हाला जे जे इथं बोललोय त्यातला एकही शब्द खोटा होणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देऊन जातोय. फक्त निवडणुकांमध्ये मतदानाच्या दिवशी योग्य पद्धतीने मतदान करा आणि या आपल्या महा आघाडीला आपण निवडून द्या. नितीन निळे, पंढरपूर तालुक्यातले नितीन निळे, पोखरापूर नितीन निळे हे आपले उमेदवार आहेत. त्यांनाही देखील आपले राजूची तुतारी आहे, त्यांना पण द्या. अरे चरणराज, तुझं काय कमी? चरणराज चौरे जिल्हा नियोजन सदस्य आहे. आणि काय हा? अरे विहिरी फोडून फोडून इथपर्यंत आला तर मेहनत करतो म्हणून आला नाही तो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी, मला आणखी एक सभा आहे, पंढरपूर टाकळी जिल्हा परिषद गट दीपक जालिंदर चंदन शिवे आणि रोहिणी महेश साठे टाकळी पंचायत समिती गण, दोघांच्या निशाणी आहेत धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरचं पण बटन दाबा आणि आपल्याला या उमेदवारांना विजय करा. कुठे आहे ते? घेतलं नाव? अरे आता सगळे नावं घेतले, डबल घेतले तर विसरतील लोक. तुम्ही काही लक्षात ठेवू नका, फक्त निशाणी लक्षात ठेवा, बाकी काही ठेवू नका बस. आणि एवढं 7 तारखेला तुम्ही महायुतीला मत म्हणजे विकासाला मत, महायुतीला मत म्हणतो तुमच्या गावाचा विकास झाला पाहिजे. तुम्हाला या भागामध्ये पाणी, रस्ते, दिवाबत्ती, ज्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे. ग्रामीण भागाचा विकास जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून या निवडणुका फार महत्त्वाच्या आहेत. फक्त मतदान करण्यापुरते मर्यादित नाहीत, तर उद्याचा तुमचा भवितव्य घडवणाऱ्या या निवडणुका आहेत. मुलाबाळांचं भवितव्य घडवायच्या निवडणुका आहेत. हा तुमच्या भविष्याचा फैसला घडवणाऱ्या निवडणुका आहेत. आणि म्हणून सगळ्यांनी 7 तारखेला बरोबर मतदान करा आणि आपल्या सर्व उमेदवारांना विजयी करा, एवढीच विनंती आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानं.